हे गाणं अं, म्हणजे मला वाटतं सुषमा शिरोमणी यांच्या मोसंबी नारंगी बहुतेक ह्या चित्रपटात त्यांनी ते अ, सादर केलं होतं, अ, ती अ, ते गीत, ते नृत्य.
टक्के. हो हो She was a producer for it, yeah.
हो, आणि त्यांनी ऑफकोर्स फार सुंदर त्या नाचल्या त्याच्यात. पण हे गाणं मला खूप आवडतं कारण ते मजेदार आहे जरा.
ॲब्सोल्युटली, खूप छान आहे आणि ते खूप छान म्हणतात. एकदा जोरदार आपण टाळ्या वाजून पुन्हा एकदा टाळ्यांचा आवाज आणि शिट्ट्यांचा आवाज येत नाही इकडनं तर.
आहो भरल्या बाजारी धनी तुम्ही मला हेरलं,
असं का?
हेरलं ते हेरलं, लगीन आपलं ठरलं, लगीन झाला गुंडू झाला, आता एक काम हो उरलं.
आता आणि काय उरलं?
लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा बेंगलोर गोवा न काश्मीरला. लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा बेंगलोर गोवा न काश्मीरला. कुठ कुठ जायाचं हनीमूनला राया, कुठ कुठ जायाचं हनीमूनला, कुठ कुठ जायाचं हनीमूनला सांगा, कुठ कुठ जायाचं हनीमूनला. रातभर एकली जागू कशी, सासूना अडचण सांगू कशी, रातभर एकली जागू कशी, सासूना अडचण सांगू कशी, घरात मेवून न दारात मेवून एकांत मिळवून भेटायला. कुठ कुठ जायाचं हनीमूनला राया, कुठ कुठ जायाचं हनीमूनला, कुठ कुठ जायाचं हनीमूनला सांगा, कुठ कुठ जायाचं हनीमूनला. हे लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा बेंगलोर गोवा न काश्मीरला. लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा बेंगलोर गोवा न काश्मीरला. कुठ कुठ जायाचं हनीमूनला राया, कुठ कुठ जायाचं हनीमूनला, कुठ कुठ जायाचं हनीमूनला राया, कुठ कुठ जायाचं हनीमूनला, कुठ कुठ जायाचं हनीमूनला सांगा, कुठ कुठ जायाचं हनीमूनला.
नाही नाही, त्या टाळ्या थांबल्या नाही पाहिजे, शिट्ट्या पण थांबल्या नाही पाहिजे. एवढ्या जोरदार टाळ्या शिट्ट्या झाल्या पाहिजे.
एवढी शिक्षा नको त्यांना. भूक लागली असेल सगळ्यांना, मला लागली होती. मी इथे आले तेव्हा जेवणाच्याच वेळेला आले ने- तेव्हा नेमकी भूक प्रचंड लागली होती. मग मी एक ऍसिडिटीची गोळी पण घेऊन टाकली आणि आता माझी भूक कुठल्या कुठे पळाली, फक्त तुमच्यामुळे, केवळ तुमच्यामुळे.
खरोखर सुरुवातीला असं वाटलं ह्या लाल खुर्च्या मला नको आहेत, कारण आम्हाला लाल खुर्च्या नको असतात, सगळी अशी डोकी दिसली पाहिजेत भरपूर. पण मी म्हटलं अरेच्चा नाही, म्हटलं मलाच उशीर झाला, त्यामुळे मगाशी भरपूर असतील रसिक, आता ते बिचारे घरी गेले असतील, परत येणार आहेत. मला माहिती आहे हा महोत्सव दहा वाजेपर्यंत, आपला बारा एक वाजेपर्यंत रात्री चालणार आहे आणि आम्हीच उशिरा आलो, त्यामुळे क्षमस्व. पण खरोखरच अण्णा मी धन्य झाले हो. आणि बारा वर्ष एखादा महोत्सव चालणं चालवणं आज ह्या युगात, कारण कसं आहे, मी म्हणा मगाशी म्हटलं तसं अर्थार्जन पाहिजे, पैसा पाहिजे, आज प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतो. पण तरीसुद्धा तुमचे स्पॉन्सर्स आहेत, ते तुम्हाला मदत करतात आणि करत राहतील, कारण हा यज्ञ असतो. एखादा सुरू झाला की ती आहुती टाकत राहायची असते त्याच्यामध्ये, म्हणजे समिधा समिधा टाकत राहायची असते आणि ती समिधा म्हणजे हा महोत्सव आहे आणि ती तुम्ही टाकत राहत आहात सगळे तुम्ही संचालक मंडळ. आणि तुम्हाला देव उदंड आरोग्य आयुष्य देव, सगळ्यांना भरपूर शांती देव, कारण शांती कुठल्या दुकानात मिळत नाही, ती आपल्या <laughs> मनात असते, मनशांती. मला तरी कुठे आहे ती, मी तुम्हाला सांगते. ते म्हणतात ना, दुसऱ्या सांगे तत्वज्ञान स्वतः कोरडे पाषाण. आजपर्यंत माझं सगळं काम तुम्ही गोड मानून घेतलेलं आहे. अजूनही मनात उर्मी आहेत, अजूनही काम करायचं आहे, बरंच काम करायचं आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं ही माझी मालिका चार वर्ष चालली, चार वर्ष आजच्या काळात इतकं सोपं नाहीये ते. आणि त्याच्यात मी माईची भूमिका केली, नंतर माई म्हातारी झाली, त्याच्यात असं दाखवलं की माई ऐंशी वर्षांची होते, त्यामुळे जवळजवळ एक वर्ष मी ऐंशी वर्षांच्या एका वृद्ध महिलेचं सुद्धा काम केलं, पण मला आनंद झाला. डोक्यावर थोडेसे ती ती पांढरी छटा आली, ती सुद्धा करताना मला धन्य वाटलं, कारण ती भूमिका तुम्ही गोड मानून घेतली. एकेकाळी मी महाराष्ट्राची वंडर गर्ल होते, पण आज मला महाराष्ट्रात सगळीकडे माई म्हणून हाक मारतात. हे सुख म्हणजे नक्की काय असतं याचंच यश आहे असं मी मानते. आणि माझे परम मित्र इंडस्ट्रीमधले श्री महेश कोठारे यांनी मला हा रोल दिला, कारण माझी इमेज तशी थोडीशी ग्लॅमरस होती की एक नट्टापट्टा करणारी स्त्री किंवा आधुनिक वस्त्र घालणारी स्त्री, आणि त्याच्यात मी खानदानी कोल्हापूरची एक महिला होते आणि ती मी निभावली आणि तशा प्रकारची एक इमेज तयार झाली.
नंतर बिग बॉस आलं माझ्या आयुष्यात आणि बिग बॉसमध्ये सुद्धा मी रमले. मला असं वाटायचं की मला तिथे झोप लागेल किंवा नाही, जेवण मिळेल किंवा नाही, अशा अशा सगळ्या अनेक भीती होत्या मनात. पण मी घाबरले नाही तिकडे. तिथे राहणं सोपं नाही आहे बिग बॉसच्या घरात. सगळ्या आपत्तींना मी फेस केलं, सामना केला आणि मी व्यवस्थित झोपले. मला झोप व्यवस्थित लागली आणि त्याच्यातून मी तावून सुलाखून बाहेर आले. तुम्हा तुम्ही सगळ्यांनी तेही गोड मानून घेतले. आता बिग बॉस बॉस नंतर बघू काय वाढवून ठेवलंय. चांगलंच असेल, परमेश्वराने वाढवून ठेवलंय माझ्या आयुष्यात आणि ते मी तुमच्यासाठी करणार. नेहमीच मी तुमच्यासाठी झटत राहणार. अण्णा, पुन्हा एकदा तुम्हाला तुमचे मी खूप आभार मानते. आणि जे निवेदक आहेत, मनोज तुमचं नाव, खूप सुंदर तुमचं निवेदन. हे निवेदन म्हणजे तारेवरची कसरतच असते. इकडून एक खुणावतो, आता बंद करा, तिकडून एक खुणावतो, हे नाव चुकीचं आहे, ते बरोबर आहे. पण तुम्ही सगळं समर्थपणे पेलता आहात आणि सगळ्या ज्या नृत्यांगना आहेत त्यांनी छान नृत्य केलं, त्यांनाही त्यांचं अभिनंदन मी करते. आणि जे वादक आहेत ते अप्रतिम. शबुताई, तुमच्याबद्दल मी काय म्हणणार, तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. तुम्हाला जीवन गौरव पुरस्कार मिळाले. यापुढे लक्ष्मी तुम्हाला प्रसन्न राहो नेहमी आणि मान सन्मान तुम्हाला असेच मिळत जावोत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद, नमस्कार.
चालल्या का काही? चालल्या? अजून नाही जायचं. सगळ्यात महत्वाचं ते गंमत जम्मत पासून सुरुवात झाली ना आयुष्याला, तो चोरीचा मामलाच राहिला ते.
आई ग, म्हणजे संदीपजी आपल्याला सोडणार नाहीत का हे लोक?
त्यामुळे संदीप पाटील सर आणि वर्षा उसगावकर मॅमला विनंती राहील की सगळ्यांच्या पसंतीचं असणारं गीत जे आहे चोरीचा मामला, ते गीत आपण या ठिकाणी घ्यावं. म्हणजे एका बाजूला अशी एक व्यक्ती आहे की जिला स्टेजवरती, म्हणजे मी एक गोष्ट सांगतो ना की त्यांना जर वाटलं असतं तर दोन चार मिनिटं बोलले, एखादं गाणं गायलं गेलं पण असते, पण नाही, इथं आल्यानंतर ते रमल्यात. म्हणजे इथं रंगमंचावरती आल्यानंतर संदीप पाटील साहेब एक वाक्य ताईसाठी सांगेल की ती व्यक्ती स्टेजवरती आली की समोर किती रसिक मायबाप असला की ज्यांना वाटत नाही मनामध्ये भीती आणि डर, त्या व्यक्ती आहेत वर्षा उसगावकर. आणि इकडे ती व्यक्ती अशी आहे पलीकडच्या बाजूला, निवेदन असू द्या, गाणं असू द्या, वसंत शिंदेचे नातू आहे, पण हा गर्व नाहीये, जे काय आहे ते स्वबळावर.
खूप मोठा वारसा आहे, खूप
आणि
वारसा आहे.
मोठा वारसा आहे.
ती व्यक्ती सांगतीये की मी रंगमंचावरती असल्यानंतर प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहे, ते दुःख बाजूला करेल आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मी आनंद वाटेल. माझं नाव आहे संदीप पाटील.
धन्यवाद. धन्यवाद. खूप वर्षानंतर आज वर्षाजींबरोबर गाण्याची संधी मिळालेली आहे, त्यामुळे ती सोडणारच नाही मी ऍक्च्युली. हा टाळ्या एक दोन नाही वाजल्या पाहिजे, अशा वाजल्या पाहिजे की ते गाणं तुमच्या सगळ्यांच्या हृदयामधलं गाणं आहे आणि आम्हाला दोघांनाही सांभाळून घ्या.
थोडं खाली घ्या अजून अजून हा हा जोरात झालं पाहिजे, जोरात सगळीकडनं. हा हा तुम्ही पण वाजवा जरा टाळ्या. हा चोरीचा मामला मामा ही थांबला, चोरीचा मामला मामा ही थांबला, प्रेमान दे हात हाती, तूच माझी मैना करू नको तैना, या इश्काच्या गोड गोड दुपारी. हो
सारी आपली गाई नाही चांगली, रात सारी आपली घाई नाही चांगली, तुम्ही माझ्या जन्मात साथी. थोडा वेळ बसा जरा कळ सोसा, या प्रीतीच्या धुंद धुंद राती. ओ
ये ना राणी तू ये ना.
ना राजा ना ना ना.
ये जोर से, ओहो क्या बात है. दूरशी तू जाऊ नको, प्रीत अधुरी ठेवू नको, हात नशिली तू ही रसिली, मदनाचा सुटलाय वारा.
आज जीवाला लावू नको, ध्यासाचा हा घेऊ नको, प्रेम दिवाण्या कार्युगा हा प्रीतीचा लावलाय नारा.
हो ये ना राणी तू ये ना.
ना ना राजा ना ना ना.
हा ये ना राणी तू ये ना.
ना ना राजा ना ना ना. वेड तुझे रे आहे मला, सांगू कशी मी वेड्या तुला. रंग बसंती मिलन राती, लाजे चूर मी झाले.
प्रीत फुला तू लाजू नको, भीडशी तू ठेवू नको. धुंद जवानी ताल सुरानी मदहोश सगळे झाले. ये ना राणी तू ये ना.
ना ना राजा तू ये ना.
चोरीचा मामला मामा ही हसला, चोरीचा मामला मामा ही थांबला. प्रेमान दे हात हाती, तूच माझी मैना करू नको तैना, या इश्काच्या गोड गोड राती. हो
रात सारी आपली घाई नाही चांगली, रात सारी आपली घाई नाही चांगली, तुम्ही माझ्या जन्माचे साथी. थोडा वेळ बसा जरा वेळ सोसा, या प्रीतीच्या धुंद धुंद राती. ओ
ये ना राणी तू ये ना.
ना ना राजा ना ना ना
ये ना राणी तू ये ना.
ना ना राजा ना ना ना. Thank you, धन्यवाद.
Thank you.